जरा डोळे मिटून विचार करा, अख्खं वर्षभर आपण राबराब राबतो, काळ्या आईची सेवा करतो, घाम गाळून रक्ताचं पाणी करून आपलं पीक उभं करतो. मग ते सोयाबीन असो, गहू असो की हरभरा, सगळं अगदी डौलात आलेलं असतं. आपल्या तोंडाशी आलेला घास असतो आणि नेमकं त्याच वेळी आकाशात काळे ढग जमायला लागतात. अवकाळी पावसाचं संकट घोंगावू लागतं आणि आपल्या डोळ्यादेखत आपल्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरतं. हे नुकसान फक्त पैशांचं नसतं, ते असतं आपल्या कष्टांचं, आपल्या स्वप्नांचं, आपल्या आशेचं. ही जी वेदना आहे ना, ही जी चिंता आहे, ती प्रत्येक शेतकरी बांधव ओळखतो. ऐन काढणीच्या वेळी आलेला पाऊस आपल्या पिकाचं, धान्याचं, शेतमालाचं किती मोठं नुकसान करू शकतो हे काही नवीन सांगायला नको. पण याच मोठ्या संकटावर एक उपाय म्हणून आपल्या पिकाला एक सरकारी संरक्षण देण्यासाठी सरकारने मोफत ताडपत्री योजना आणलेली आहे, जेणेकरून आपलं हे मोठं नुकसान टळेल आणि आपल्या कष्टाचं चीज होईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण याच योजनेबद्दल ए टू झेड सगळं काही जाणून घेणार आहोत. पण ही सविस्तर माहिती सुरू करण्याच्या आधी एक छोटीशी पण महत्त्वाची विनंती. शेतकऱ्यांसाठी अशीच खरी, अचूक आणि वेळेवर माहिती मिळवण्यासाठी आपल्या Krishi Saathi या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता थेट आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आजच्या या माहितीमध्ये आपण या सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर बोलणार आहोत. शेतकऱ्यांची मूळ समस्या काय आहे, योजनेबद्दल गोंधळ का निर्माण झालाय, मग खरंच सत्य काय आहे आणि योग्य मार्ग कोणता, अर्ज करण्यासाठी कोण पात्र आहे, कागदपत्र कोणती लागतील, अर्ज कसा करायचा आणि अर्ज केल्यानंतर पुढे काय होतं, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून समजून घेणार आहोत. तर आपला पहिला विभाग शेतकऱ्याची वेदना. आपण पाहिलंच की अवकाळी पावसामुळे आपलं किती मोठं नुकसान होतं. अशा परिस्थितीत ही मोफत ताडपत्री योजना खरंच एका आशेच्या किरणासारखी आहे. पण का? ही योजना नेमकी काय करते आणि तिचा आपल्याला सगळ्यात मोठा फायदा काय आहे, हे आता आपण समजून घेऊया. आता बघा, या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे थेट आर्थिक बचत. आपण बाजारात एक साधी चांगली ताडपत्री घ्यायला गेलो तर कमीत कमी तीन हजार ते पाच हजार रुपये खर्च येतो आणि शेतकऱ्यासाठी ही रक्कम अजिबातच छोटी नाहीये. पण या योजनेमुळे हा खर्च तुमचा शंभरच्या शंभर टक्के वाचतोय. सरकार तुम्हाला ही ताडपत्री पूर्णपणे मोफत म्हणजे शंभर टक्के अनुदानावर देते. याचा अर्थ आपल्या खिशाला काहीही भार पडणार नाही. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे पारदर्शकता. योजनेचं अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतं. यालाच म्हणतात डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की योजनेचे पैसे थेट तुमच्या आधार कार्डला जोडलेल्या बँक खात्यात येतात. यामध्ये मध्ये कोणी एजंट नाही, कोणी दलाल नाही, कोणाला चहा पाण्याला पैसे द्यायची गरज नाही. सगळा व्यवहार अगदी स्वच्छ आणि पारदर्शक असतो.
ठीक आहे, योजना चांगली आहे, पैसे थेट खात्यात येतात हे सगळं कळालं. पण खरा गोंधळ तर इथूनच सुरू होतोय. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही पाहिलं असेल, सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सारखे मेसेजेस फिरतायत की मोफत ताडपत्रीसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा. पण जेव्हा आपले शेतकरी बांधव त्या पोर्टलवर जाऊन बघतात, तेव्हा तिथे योजनाच दिसत नाही. मग आपल्या मनात प्रश्न येतो की नक्की काय चाललंय? बातम्या खोट्या आहेत की आपलंच काहीतरी चुकतंय? हाच तो गोंधळ आहे ज्याने सगळेजण हैराण झालेत. आता गंमत बघा. परिस्थिती काय आहे? एकीकडे दावा केला जातोय की महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करा. पण वास्तव हे आहे की त्या पोर्टलवर अशी कोणतीही योजना सध्या तरी उपलब्ध नाहीये. दुसरीकडे काही जण कृषी विभागाशी संपर्क साधतात, तर तिथूनही या योजनेबद्दल काही ठोस माहिती मिळत नाहीये. यामुळे काय होतंय, शेतकऱ्यांमध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झालाय आणि हाच गोंधळ दूर करण्यासाठी आपण आज ही सविस्तर माहिती घेऊन आलोय. मग ह्या सगळ्या गोंधळातून एकच मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की ही मोफत ताडपत्री योजना खरंच आहे की ही फक्त एक अफवा आहे? आणि जर योजना खरी असेल तर अर्ज नक्की करायचा कुठे? महाडीबीटीवर नाही तर मग कुठे? चला, याच प्रश्नाचं नेमकं आणि शंभर टक्के खरं उत्तर आता आपण शोधूया. आता आपण या माहितीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे म्हणजे उत्तराकडे आलेलो आहोत. इथून पुढे नीट लक्ष द्या. तुमचा सगळा गोंधळ आता दूर होणार आहे. सत्य हे आहे की ही योजना शंभर टक्के खरी आहे, पण तिचा अर्ज करण्याचा मार्ग पूर्णपणे वेगळा आहे. आणि एकदा का तो मार्ग आपल्याला समजला की सगळा संभ्रम संपून जाईल. चला तर मग शासनाच्या योजना राबवण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आधी समजून घेऊया. हे बघा, आणि इथेच सगळा खेळ आहे. शासनाच्या योजना मुख्यत्वे दोन वेगवेगळ्या मार्गांनी राबवल्या जातात. पहिला मार्ग आहे राज्य सरकारचा, ज्यांच्या बहुतेक मोठ्या योजना या महाडीबीटी या एकाच पोर्टलवरून ऑनलाईन चालतात. आणि दुसरा मार्ग आहे तो आपल्या स्थानिक पातळीवरचा, म्हणजे जिल्हा परिषदेचा. जिल्हा परिषदेच्या काही योजना त्यांच्या स्वतःच्या कृषी विभागामार्फत पंचायत समिती आणि ग्रामपंचायत स्तरावर राबवल्या जातात. आणि इथेच आपल्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. तर मग आता डोक्यात पक्कं करून घ्या आणि हा गोंधळ कायमचा दूर करा. मोफत ताडपत्री योजना ही राज्य सरकारच्या महाडीबीटी पोर्टलवरची योजना नाही. ही योजना जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत राबवली जाते. म्हणूनच ती तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर दिसत नाही. या योजनेसाठी अर्ज करण्याचा योग्य मार्ग हा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत आहे. हाच तो खरा आणि योग्य मार्ग आहे. चला, आता सगळ्यात मोठा गोंधळ तर दूर झालाय. आपल्याला योग्य रस्ता सापडला आहे. आता या रस्त्यावरून पुढे जाण्यासाठी काय तयारी करायची ते बघूया. म्हणजेच या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं आणि अर्ज करण्याआधी कोणती कागदपत्र आपण तयार ठेवली पाहिजेत याची सविस्तर माहिती आता घेऊया. यासाठी सरकारने काही साध्या आणि सोप्या अटी ठेवल्या आहेत. पहिली गोष्ट, अर्ज करणारा शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरी अट, त्याच्या नावावर शेतजमीन असायला हवी आणि त्याचा पुरावा म्हणून सातबारा उतारा गरजेचा आहे.
तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची अट, तुमचं बँक खातं हे आधार कार्डशी लिंक केलेलं असणं बंधनकारक आहे, कारण अनुदान त्याच खात्यात येणार आहे. या योजनेत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जातं. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरात कोणी सरकारी नोकरीत असेल तर त्यांना यासाठी अर्ज करता येणार नाही. आता अर्ज करायला जाण्याआधी ही कागदपत्रांची यादी तपासून घ्या आणि सगळं साहित्य तयार ठेवा. तुमचं आधार कार्ड, जमिनीचा ताजा काढलेला सातबारा आणि आठव उतारा, तुमच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, तुमचा जो मोबाईल नंबर चालू आहे तो आणि एक पासपोर्ट साईज फोटो. आणि हो, एक नवीन गोष्ट आता आवश्यक झाली आहे, ती म्हणजे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच FARMER I D. हे तुमच्याकडे नसेल तर ते आधी काढून घ्या. ही सगळी कागदपत्र तयार असतील ना, तर अर्ज भरायला अजिबात वेळ लागत नाही आणि चुकाही टाळता. आता आपण येऊया मुख्य मुद्द्यावर. प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा? सरकारने यासाठी दोन सोपे मार्ग ठेवलेले आहेत. एक आहे ऑफलाईन आणि दुसरा आहे ऑनलाईन. काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन सुविधा सुरू झाली आहे, तर बहुतांश ठिकाणी ऑफलाईन अर्जच स्वीकारले जातात. आपण दोन्ही पद्धती व्यवस्थित समजून घेऊया. ज्यांना ऑनलाईनचं काम जरा अवघड वाटतं त्यांच्यासाठी ऑफलाईन पद्धत सगळ्यात सोपी आणि खात्रीशीर आहे. तुम्हाला काय करायचंय? तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीमधील कृषी विभागात किंवा थेट तुमच्या ग्रामपंचायतीत जायचं आहे. तिथे जाऊन ताडपत्री योजनेचा अर्ज मागा, तो व्यवस्थित भरा, सोबत आपण आत्ता जी कागदपत्र पाहिली ती सगळी जोडा आणि तिथल्या अधिकाऱ्याकडे तो अर्ज जमा करा. झालं काम. काही जिल्हा परिषदा जसं की पुणे, यवतमाळ यांनी त्यांच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज घेणं सुरू केलंय. तिथे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून कागदपत्र अपलोड करू शकता. पण मी सांगेन, सर्वात सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे पंचायत समितीला भेट देणे. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ऐका. अनेकदा आपण सगळी मेहनत घेऊन अर्ज करतो, पण तो छोट्या छोट्या चुकांमुळे नाकारला जातो. आपली मेहनत वाया जाऊ नये म्हणून ह्या चुका टाळा. अर्ज नाकारण्याचे मुख्य कारणं काय आहेत? एकतर जुना सातबारा उतारा देणं, दुसरं म्हणजे सातबारावरचं नाव आणि आधार कार्डवरच्या नावात थोडा जरी फरक असणं, तिसरं म्हणजे कागदपत्रांचे अस्पष्ट फोटो अपलोड करणं आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे बँक खातं आधार कार्डशी लिंक नसणं. अर्ज जमा करण्याआधी ह्या गोष्टी दोनदा तपासा, म्हणजे तुमचा अर्ज नक्की मंजूर होईल. चला, समजा आपला अर्ज यशस्वीपणे सबमिट झाला. मग पुढे काय? ही प्रक्रिया कशी पुढे जाते आणि आपल्याला ताडपत्री कधीपर्यंत मिळेल? अर्ज करून फक्त शांत बसायचं नाही, तर पुढील प्रक्रियेबद्दल आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर साधारणपणे पुढच्या पंधरा दिवसांमध्ये तालुका स्तरावर लाभार्थ्यांची एक यादी तयार केली जाते. त्यानंतर पुढच्या पंधरा दिवसात म्हणजे अर्ज केल्यापासून साधारण महिन्याभरात ताडपत्रीचं वाटप सुरू होतं किंवा अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाते. जर महिना उलटून गेला आणि तरीही काहीच हालचाल दिसली नाही तर काळजी करू नका. सरळ तुमचा अर्ज क्रमांक घेऊन तालुका कृषी कार्यालयात जा आणि तिथल्या अधिकाऱ्यांकडे शांतपणे चौकशी करा.
आता तुम्हाला जी ताडपत्री मिळेल तिचा आकार तुमच्या जमिनीचा क्षेत्रफळानुसार ठरवला जातो. म्हणजे जर तुमची जमीन एक एकरपर्यंत असेल तर लहान आकाराची ताडपत्री मिळेल, एक ते तीन एकर असेल तर मध्यम आकाराची आणि तीन एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर मोठी ताडपत्री तुम्हाला दिली जाईल, जेणेकरून तुमच्या पिकाचं किंवा धान्याचं पूर्णपणे संरक्षण होईल. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी अर्ज करण्याआधी तुम्ही तपासलीच पाहिजे. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी सुरू झालेली नाहीये, ती टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लागू होत आहे. जसं की नागपूर, अमरावती, नाशिक, पुणे, सोलापूर, यवतमाळ, नांदेड अशा अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज स्वीकारायला सुरुवात झाली आहे. तर मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सांगली यांसारख्या काही जिल्ह्यांमध्ये ही योजना लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्ज करण्याआधी तुमच्या जिल्ह्यात प्रक्रिया सुरू आहे की नाही हे पंचायत समितीत एकदा नक्की तपासून घ्या. आता एक प्रश्न जो बऱ्याच जणांच्या मनात येतो की या योजनेचा लाभ आपल्याला किती वेळा घेता येतो? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एका शेतकरी कुटुंबाला या योजनेचा लाभ फक्त एकदाच मिळतो. जर तुम्ही याआधी या योजनेअंतर्गत ताडपत्री घेतली असेल तर तुमचा अर्ज पुन्हा स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे ज्यांनी अजून याचा लाभ घेतलेला नाही त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या कष्टाने पिकवलेल्या पिकाचं संरक्षण करणं हे आपल्याच हातात आहे. शासनाने दिलेली ही योजना म्हणजे एक मोठी संधी आहे. तेव्हा गोंधळून न जाता योग्य मार्गाने जाऊन या संधीचा नक्की फायदा घ्या. मला खात्री आहे की ही सविस्तर माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. आणि जाता जाता एकच सांगेन, शेतकऱ्यांसाठी अशीच उपयुक्त आणि अचूक माहिती आम्ही घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या Krishi Saathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.